नमस्कार मित्रांनो, आपल्या Swami bhakti या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मी तुमचा मित्र, तुमचा मार्गदर्शक आणि आजचा विषय घेऊन आलो आहे जो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो म्हणजे नवरा बायकोसोबत झोपत नाही तर त्याचं खरं कारण काय? हा प्रश्न संवेदनशील असला तरी प्रत्येक नात्यामध्ये कधी ना कधी येतो. लगेच मनात राग, दुःख किंवा गैरसमज येऊ शकतात. पण मित्रांनो, दोष देण्याआधी नात्याच्या मुळाशी असलेले काही गंभीर आणि भावनिक मुद्दे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण त्या तीन तीन सर्वात महत्त्वाच्या गोष्टींवर प्रकाश टाकणार आहोत ज्यामुळे नात्यामध्ये अंतर निर्माण होतं. हा व्हिडिओ शांतपणे आणि पूर्ण ऐका. 1. भावनिक दुरावा, इमोशनल डिस्टन्स. दरी कशामुळे पडते? मित्रांनो, आपल्या यादीतील पहिली आणि सर्वात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे भावनिक दुरावा, इमोशनल डिस्टन्स. आपण दोघेही एकाच छताखाली राहतो, पण जणू दोन वेगवेगळ्या बेटांवर असतो. दिवसाची सुरुवात धावपळीने होते आणि शेवट कामाच्या ताणाने. जेव्हा नवरा आपल्या पत्नीला आपला आधार, विश्वासू मित्र मानत नाही, जेव्हा दोघेही केवळ जेवण झालं का किंवा बाहेरचं सामान आणलं का इतक्याच औपचारिक गोष्टींवर बोलतात, तेव्हा मनात हळूहळू भावनिक अंतर निर्माण होतं. नवरा आपल्या समस्या पत्नीला सांगत नाही आणि पत्नी आपल्या भावना व्यक्त करत नाही. हे अंतर इतकं वाढतं की तुमच्या दोघांमध्ये शारीरिक जवळीक साधण्याची भावनाच मरून जाते, कारण जवळीक ही आधी मनाची असते. उपाय आणि कृती. दिवसातून फक्त 10 मिनिटे वजा एकमेकांचा हात धरून बसा. मोबाईल दूर ठेवा. हसत बोलत त्या दिवसात काय विशेष घडलं हे सांगा. नातं आपोआप जवळ येईल. 2. शारीरिक आणि मानसिक थकवा वजा शरीराचा नाही तर मनाचा ताण. आपली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शारीरिक आणि मानसिक थकवा. अनेक पुरुष दिवसभर कामामुळे इतके थकलेले असतात की त्यांना जवळीक साधण्याची इच्छा देखील होत नाही. हा थकवा फक्त शरीराचा नसतो, तर तो असतो मानसिक ताण आणि चिंता यांचा. ज्या व्यक्तीच्या डोक्यात कामाची चिंता किंवा जबाबदारीचं ओझं असेल त्याला शांत झोप हवी असते, जवळीक नाही. त्याला जवळीक ही प्रेमाचा आधार वाटण्याऐवजी एक जबाबदारी वाटू शकते. यामुळे तो टाळण्याचा प्रयत्न करतो, पण बायकोला वाटतं की तो मुद्दाम दुर्लक्ष करतो आहे. उपाय आणि कृती. वातावरण बदला. झोपण्यापूर्वी शांत, प्रसन्न वातावरण तयार करा. हलका मसाज किंवा चहा देऊन नवऱ्याला आराम द्या. तुमचा स्पर्श हा आधाराचा आहे हे त्याला जाणवून द्या. योग्य झोप आणि ताण कमी करणं नात्यातील जवळीक नक्कीच वाढवेल. 3. गैरसमज किंवा न बोललेला राग वजा व्यक्त न झालेले शब्द. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, गैरसमज किंवा मनात साठलेला न बोललेला राग. नात्यामध्ये अनेक वेळा असा राग असतो जो कधीच व्यक्त होत नाही. छोट्या छोट्या गोष्टी मनात साठत जातात. बायकोचा राग, नवऱ्याची चिडचिड, घरातले नकारात्मक वातावरण हे सगळं एकत्र आल्यावर जवळीक नैसर्गिकरित्या कमी होते. राग आणि टोमणे नात्याला कमजोर करतात. उपाय आणि कृती. संवाद हाच पूल. एकमेकांशी मोकळेपणाने, प्रेमाने आणि प्रामाणिकपणे बोला. मला हे दुखतंय किंवा मला हे आवडत नाही असं प्रेमाने सांगा. मला तुझा आधार हवा आहे हे सांगा. राग आणि गैरसमज नातं तोडतात, पण संवाद नातं पुन्हा मजबूत करतो.
शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, अंतिम संदेश हाच आहे. जवळीक ही फक्त शरीराची नसते, ती असते मनाची, भावनेची आणि प्रेमाची. जेव्हा तुमचं मन एकमेकांसोबत शांत आणि समाधानी असेल, तेव्हा शरीर आपोआप जवळ येतं. नातं हे देवाचं वरदान आहे. ते जपा, सांभाळा आणि प्रेमाने जगा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला ही माहिती उपयुक्त आणि विचार करायला लावणारी वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, Swami bhakti चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये तुमचा अनुभव किंवा प्रश्न नक्की सांगा.